त्यामुळं लहानपणापासूनच जे राजकारणाचं बाळकडू आहे ते मला माझ्या घरातून मिळालं. तेव्हापासून येणारे त्यांनी जे लोक येत होते त्यांचे जे प्रॉब्लेम्स घेऊन यायचे ते सोडवायचे, ते आम्ही बघितलेलं आहे.
स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील या भागाचे खासदार होते.
हो.
आता विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील आहेत. या कुटुंबाशी तुमची जवळीक कशी आहे?
माझं सासर आणि माहेर एकाच ठिकाणी आहे. तर माझे वडील ते विठ्ठल तुपे यांचे अगदी खंदे समर्थक होते.
Pune महानगरपालिकेची निवडणूक का तुम्हाला असं वाटतं की आपण ही निवडणूक लढवावी?
Pune महानगरपालिकेच्या आत्ता तर एक 5-6 वर्ष तर नगरसेवकच नव्हते आपल्या इथे. Pune महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं कारण, ज्या वेळेस एखाद्या भागाला नेतृत्व नसतं त्यावेळेस त्या समस्या घेऊन कोणाकडे जायच्या.
त्यानंतर 2017 साली जो 4चा नव्याने प्रभाग बनला होता तेव्हा पण तुम्ही इच्छुक होता, मग तेव्हा तुम्हाला उमेदवारी का दिली गेली नाही, का डावललं गेलं? तुम्ही इकडे पक्षाशी एकनिष्ठ असताना जर तुम्हाला पक्षाने उमेदवारी नाकारली तर जी निष्ठा तुम्ही एवढे वर्ष जपली आहे तोच पायंडा कायम राहील की बंडखोरी करणार तुम्ही?
जर पक्षाने उमेदवारी नाकारली.
नमस्कार, RokhThok Maharashtra News चॅनलच्या निर्भीड संवादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत त्या Pratima Prashant Tupe, प्रभाग क्रमांक 17, हडपसर vidhansabha मतदारसंघातील हा प्रतिष्ठेचा प्रभाग आहे. रामटेकडी, वैदवाडी, शंकरमठ, माळवाडी 15 नंबर हा परिसर बनून निर्माण झालेला हा नव्याने प्रभाग आहे. याच्यामध्ये Pratima Prashant Tupe या राष्ट्रवादी Congress अजित पवारांच्या पक्षातून इच्छुक उमेदवार आहेत. त्यांची माहेरची पार्श्वभूमी राजकीय आहे, सासरची पार्श्वभूमी स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांच्याशी एकनिष्ठ घराणे असा त्यांचा परिचय आहे. त्यांच्याशी संवाद साधताना आपण त्यांचं विजन, त्यांच्या भागातील समस्या आणि त्यांना नेमकी महानगरपालिका निवडणूक का लढवायची आहे हे समजून घेऊया. प्रतिमाताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्या पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल? कारण आम्हाला कल्पना आहे तुमचे वडील शिवाजीराव पवार हे माजी सरपंच होते, तसेच त्यांनी नगरसेवक म्हणून देखील या Pune महानगरपालिकेत नेतृत्व केले. तुमच्या आई पण नगरसेविका म्हणून या भागातील नेतृत्व करत होत्या. तर राजकीय पार्श्वभूमीमध्ये तुम्हाला कसं याच्यामध्ये राजकारणाचा अनुभव आला?
माझा जन्म 1982 सालचा आहे. माझे वडील 1984 साली सरपंच होते. त्यामुळं लहानपणापासूनच जे राजकारणाचं बाळकडू आहे ते मला माझ्या घरातून मिळाले. माझ्या वडिलांकडे येणारी लोकं, त्या अगोदर ते कामगार युनियन किर्लोस्कर न्यूमॅटिकला अध्यक्ष होते कामगार युनियनमध्ये.
तेव्हापासून येणारे त्यांनी जे लोक येत होते, त्यांचे जे प्रॉब्लेम्स घेऊन यायचे, ते सोडवायचे, ते आम्ही बघितलेलं आहे. त्यानुसार त्यांच्याबरोबर आणि माझ्या आईने सुद्धा नगरसेविका निवडणूक लढवलेली आहे. त्या दोघांनी जे समाजकार्य केलं आहे, माझे आजी आजोबा, माझे आई वडील यांच्यापासून आमचं एकत्र कुटुंब होतं. त्यामुळे त्या भागात असलेली लोकं जी काही समस्या घेऊन यायचे, त्यांचं निवारण ते कसे करत होते, त्या समस्या कशा सोडवत होते, ते मी अगदी लहानपणापासून जवळून बघत आलेली आहे. मग त्यांचा तो प्रचार असो, घरोघरी जाऊन भेटी द्यायच्या असो, नगरसेविकेचा असो किंवा वडिलांचा नगरसेवकाचा असो किंवा सरपंच पदाचा असो, अगदी शालेय जीवनापासून आमच्या घराला म्हणजे मला वैयक्तिक शालेय जीवनापासून या सगळ्या गोष्टींचं बाळकडू मिळालेलं आहे.
स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील या भागाचे खासदार होते.
हो.
आता विद्यमान आमदार चेतन तुपे पाटील आहेत. या कुटुंबाशी तुमची जवळीक कशी आहे? म्हणजे तुमचं माहेर पवारांचं आहे आणि सासर तुपेंचं आहे, तर मग त्या तुपे घराण्याची आणि विठ्ठल पाटलांची या कुटुंबाशी निष्ठा कशी आहे?
माझं सासर आणि माहेर एकाच ठिकाणी आहे. तर माझे वडील ते विठ्ठल तुप्यांचे अगदी खंदे समर्थक होते आहेत आणि इकडे माझे जे सासरे आहेत ते राष्ट्रसेवा दलापासून पाटलांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलेलं आहे. अगदी म्हणजे 15 नंबरमध्ये आमचं एकनिष्ठ आदरणीय विठ्ठल तुपे यांचं जे घर आहे त्याला अगदी आमचं एकनिष्ठ घर म्हणून 15 नंबरमध्ये माझं घर प्रचलित आहे.
म्हणजे तुमच्या दोन्ही घराण्यातून तुम्हाला राजकारण, समाजकारण शिकायला मिळालेलं आहे. मग Pune महानगरपालिकेची निवडणूक का तुम्हाला असं वाटतं की आपण ही निवडणूक लढवावी?
हो, नक्कीच. Pune महानगरपालिकेच्या आत्ता तर एक 5-6 वर्ष तर नगरसेवकच नव्हते आपल्या इथे. Pune महानगरपालिकेची निवडणूक लढवण्याचं कारण मागे जो प्रभाग होता, प्रभाग क्रमांक 22, त्यामधून जे नगरसेवक आपण निवडून दिले त्यावेळेस सुद्धा आपला जो गाडीतळ ते 15 नंबरचा जो परिसर होता त्या भागाला नेतृत्वच नव्हतं. ज्या वेळेस एखाद्या भागाला नेतृत्व नसतं त्यावेळेस त्या समस्या घेऊन कोणाकडे जायच्या, ते आपण प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे, त्यासाठी असं मनापासून वाटतं की यावेळेस तरी या भागाला म्हणजे हा जो भाग आहे गाडीतळ ते पवार कॉलनी म्हणजे 15 नंबर कॅनॉलपर्यंतचा भाग जो अमरसृष्टीपर्यंत, तर त्या भागाला निश्चित त्यांनी एक उमेदवार द्यावा किंवा संधी द्यावी ही मनापासून इच्छा आहे.
संधी.
कारण या भागातल्या ज्या समस्या आहेत, कचऱ्याची असो, पाण्याची समस्या असो, ड्रेनेज लाईन असो, ह्या समस्या ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत. आत्ता प्रशासक असल्यामुळे तिथे दखल कोणी घेत नव्हतं. मग जर स्थानिक भागातला जर एखादा उमेदवार असेल किंवा एखादा प्रतिनिधी असेल तर तो निश्चित त्याचा पाठपुरावा करून त्या समस्या निश्चित चांगल्या प्रकारे सोडवेल.
प्रतिमाताई, 2012 साली तुम्ही महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक होता.
हो.
तेव्हा मला वाटते तुमच्या आईला उमेदवारी मिळाली आणि आई नगरसेविका झाल्या.
हो. झाले.
तेव्हा चेतन तुपे पाटील त्यांच्याबरोबर नगरसेवक होते.
नगरसेवक होते.
त्यानंतर 2017 साली जो 4चा नव्याने प्रभाग बनला होता तेव्हा पण तुम्ही इच्छुक होता, मग तेव्हा तुम्हाला उमेदवारी का दिली गेली नाही, का डावललं गेलं?
हो.
तुम्ही इकडे पक्षाशी एकनिष्ठ असताना.
त्यावेळेस जो पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेतला त्यावेळेस आपल्याकडे मगरपट्टा मुंढवा भाग इन्क्लूड केला होता, आपल्याकडे होता. तर त्यावेळेस पक्षश्रेष्ठींनी तिकडे नेतृत्व दिलं होतं की बाबा मगरपट्टा आणि मुंढव्याचा जो उमेदवार आहे तो आपल्याला दिला होता. पण त्यावेळेस सुद्धा नाराज न होता त्या उमेदवारांचा प्रचार करून त्यांच्या विजयामध्ये माझा खारीचा वाटा आहे. आणि तेव्हाही इकडची उमेदवारी डावलली होती. आणि दुर्दैवाने 2017मध्ये कैलासवासी चंचलाताई कोदरे यांचं आकस्मिक निधन झालं. त्यानंतर 2017ला पोटनिवडणूक लागली होती. पोटनिवडणुकीमध्येही पक्षाने माझा विचार केला होता, पण काही कारणास्तव ती जी उमेदवारी होती ती चंचलाताईंच्या जाऊबाई पूजाताई कोदरे यांना देण्यात आली. तेव्हाही नाराज न होता पक्षश्रेष्ठींच्या विश्वासाचा आणि याचा आदर करून त्यावेळेसही पक्षाने सांगितलं तर मी त्यावेळेसही थांबले होते. त्यामुळे आता असं मनापासून वाटतं की जसा त्यावेळेस त्यांनी विचार केला होता तसाच विचार आत्ता करावा आणि मला एक काम करायची संधी द्यावी.
प्रभाग क्रमांक 17मधून अनेक जण इच्छुक आहेत, मग तुम्हालाच पक्षाने उमेदवारी का द्यावी असा का हट्ट आहे तुमचा, किंवा काय त्याच्याबद्दल सांगाल की कोणत्या बेसिसवर तुम्ही उमेदवारी मागत आहात?
हो. कैलासवासी खासदार विठ्ठलरावजी तुपे पाटील त्यांच्याबरोबर माझे सासरे राष्ट्रसेवा दलामध्ये कार्यरत होते, त्यामुळे त्यांचा त्या प्रभागातल्या लोकांशी चांगला संपर्क आहे. त्यानंतर लीलावतीताई तुप्यांची इलेक्शन असो, आमदार चेतनदादा तुप्यांच्या इलेक्शन असो, 3 आमदारकीचे इलेक्शन, 2017, 2012च्या इलेक्शन नगरसेवकांच्या आणि 2017ची पोटनिवडणूक, या सगळ्या उमेदवाराला ज्या वेळेस पक्षाने उमेदवार दिला त्या उमेदवाराच्या प्रचारामध्ये महिला संघटना बरोबर घेऊन अगदी खांद्याला खांदा लावून त्यांच्या विजयश्रीमध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. त्याचा विचार करता किंवा त्याची दखल घेता असं वाटतं की ज्यावेळेस मी प्रत्यक्ष माझा संपर्क जनतेशी आलेला आहे, आम्ही प्रत्येक घरोघरात जाऊन त्यांच्या प्रॉब्लेम्स, त्यांच्या समस्या शोधून, म्हणजे समस्या त्यांच्या निवारण करून, त्यांचे अडलेले प्रॉब्लेम्स हे करून आम्ही त्यावेळेस ते सोडवायचा निश्चित प्रयत्न केला आहे. त्यामुळे एक प्रकारचे लोकांशी माझा प्रत्यक्ष संपर्क आलेला आहे. त्यानंतर 2021मध्ये संजय गांधी निराधार योजना अनुकूल जी समिती होती त्यामध्ये मी एक काम केलेलं आहे सदस्य म्हणून. त्यावेळेस त्या प्रभागातील ज्या निराधार महिला होत्या किंवा ज्या वंचित महिला होत्या त्यांच्यासाठी आपण त्यांना अनुदान शासनाकडून मान्य करून त्यांचे ते प्रॉब्लेम सोडवलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी हे जे केलेलं काम आहे त्याला कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं किंवा ते कुठेतरी ते कामाची दखल घ्यावी पक्षश्रेष्ठींनी, अशी मनापासून इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक 17मध्ये तुम्ही इच्छुक आहात.
हो.
प्रभाग तसा खूप मोठा आहे. रामटेकडी असेल, वैदवाडी असेल, शंकरमठ असेल किंवा मगरपट्टा असेल किंवा माळवाडी किंवा तुमचा 15 नंबर, या भागातल्या नेमक्या कोणत्या समस्या तुमच्या निदर्शनास आल्यात? तुम्ही आता प्रचार बी करताय, घरोघरी जाताय,
हो, आत्ता आम्ही सगळे 11 इच्छुक उमेदवार जे आहोत ते एकत्रित प्रचार करतोय, कारण प्रचाराला तसा कालावधी फार कमी आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो तर आम्हाला मान्य करावा लागेल, पण ज्यावेळेस आम्ही या प्रभागात फिरतो त्यावेळेस काही ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन आहे, कचऱ्याची समस्या आहे, पाणी आहे पण पाण्याच्या नियोजनाची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे. या समस्या सोडवण्यासाठी आम्ही पण प्रयत्न करतोय आणि या समस्या प्रामुख्याने निदर्शनास येतात.
आणि कशा सोडवायच्या हे तुम्हाला तुमच्या वडिलांनी शिकवले का?
हो, शिकवले. बऱ्यापैकी मी त्यांच्याकडून शिकली आहे. आमदार चेतनदादा तुपे पाटील यांनी कशा सोडवल्या त्याचाही अभ्यास आम्ही करतोय, त्याप्रमाणे सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू.
तुम्हाला जर पक्षाने, तुम्ही आता स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांच्या घराण्याशी पण एकनिष्ठ आहात, तसेच राष्ट्रवादी Congress पक्ष अजित पवारांशी, अजितदादांशी पण एकनिष्ठ आहात. तुम्हाला जर पक्षाने संधी दिली तर तुमचं विकासाचं विजन काय असेल?
पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच महिलांसाठी एक स्वतंत्र व्यासपीठ जे आहे त्याची मी ते बनवण्याचा प्रयत्न करेल. रस्त्याच्या समस्या, कचऱ्याच्या समस्या, त्याचं निवारण कसं करायचं, आपल्या भागामध्ये जो कॅनॉल आहे तर कॅनॉलची जी समस्या आहे की ज्याच्यामध्ये आपली जलपर्णी आहे किंवा तो कॅनॉलचा जो समस्या आहे तो कशी सोडवायची, त्या कॅनॉलमध्ये जो लोक कचरा टाकतात कचऱ्याची समस्या कशी सोडवायची त्याचा निश्चित प्रयत्न करेल.
तुमच्या भागात बेरोजगारांचाही खूप मोठा प्रश्न आहे, मग त्यांच्यासाठी काही योजना आहे का तुमच्याकडे?
आपल्या आत्ता मी ज्या प्रभागातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे त्यामध्ये हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट आहे आणि आपल्या इथे सिरम कंपनी पण आहे रामटेकडी, तर त्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्यासाठी मी नक्कीच त्या मुलांसाठी प्रयत्न करेल.
म्हणजे प्रभागातील मुलांना चांगला रोजगार मिळावा म्हणून तुम्ही तुमच्या नगरसेवक पदाचा लाभ त्यांना करून देणार आहात.
नक्की नक्की न करून देईल.
जर तुम्हाला पक्षाने उमेदवारी नाकारली तर जी निष्ठा तुम्ही एवढे वर्ष जपली आहे तोच पायंडा कायम राहील की बंडखोरी करणार तुम्ही?
जर पक्षाने उमेदवारी नाकारली तर आता ते तर मी लगेच काही तुम्हाला सांगू शकत नाही. मी बंडखोरी तर नक्कीच करणार नाही. इतके वर्ष जर मी काम करत आली आहे तर नक्कीच माझा विचार पक्ष करेल, पक्षश्रेष्ठी माझ्या कामाची दखल घेतील, एवढा विश्वास मात्र माझा आहे त्यांच्यावर.
जर पक्षाने तुम्हाला निवडणूक लढवण्याची संधी दिली, म्हणजे उमेदवारी मिळवणे म्हणजे अर्धी लढाई जिंकण्यासारखं आहे, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
जर पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच इतके दिवस आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या बरोबर काम करून त्यांनी दिलेला विश्वास सार्थ ठरून मी इथपर्यंत काम करत आलेली आहे. जर पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच माझ्या भागातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून असो किंवा युवकांचा जो रोजगार प्रश्न आहे त्याच्यासाठी असो, मुलांच्या शिक्षणासाठी असो, त्याच्यासाठी जे काही प्रयत्न मला करता येतील ते प्रामाणिकपणे मी करेन. Pune महानगरपालिकेतून जास्तीत जास्त आता एका विचाराचा जर आमदार असेल आणि त्यांच्याच विचाराचे जर सेवक निवडून आले तर नक्कीच आम्हाला त्याचा फायदा होईल आणि आमदारांच्या माध्यमातून आम्ही निधी आणून जास्तीत जास्त विकास या प्रभागाचा करायचा निश्चित प्रयत्न करू.
मतदारांसाठी काय आवाहन कराल?
मतदारांसाठी एकच आवाहन करेल की ज्याप्रमाणे 2012 ते 2017, 2017ची पोटनिवडणूक फेब्रुवारीची, तेव्हापासून जे मी काम करत आली आहे ते मतदारांना बऱ्यापैकी माहिती आहे, त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवावा आणि मला नक्कीच या प्रभागाच्या ज्या प्रलंबित समस्या आहेत, कचरा असो, पाणी असो, ड्रेनेज असो, रस्ते असो, लाईट असो, त्यासाठी नक्कीच त्यांनी मला या भागातून उमेदवारी द्यावी आणि माझ्यावर विश्वास ठेवावा, हीच एवढी एक मी मतदारांना विनंती करेल.
Pratima Prashant Tupe यांनी आज आपल्याशी संवाद साधून खऱ्या अर्थानं त्यांचं विकासाचं विजन आणि त्यांना या प्रभाग क्रमांक 17मध्ये जर राष्ट्रवादी Congress पक्ष अजित पवारांच्या पक्षाकडून उमेदवारी दिली तर त्यांनी त्यांचं पुढचं विकासाचं विजन मांडलं. या भागातील बेरोजगारीची समस्या असेल किंवा नागरिकांचे मूलभूत प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी त्या प्राधान्यक्रमाने पुढाकार घेणार. तसेच Pune महानगरपालिकेतून जास्तीचा निधी आणून या भागातील प्रलंबित कामे मार्गी लावण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मतदार जनतेला आवाहन करताना त्यांनी ज्या विचाराचा आमदार आहे त्याच विचाराचे जर नगरसेवक निवडून दिले तर खऱ्या अर्थाने जास्त निधी मिळेल व पुण्याच्या पूर्व भागातील 15 नंबर असेल, आकाशवाणी असेल, गाडीतळ असेल किंवा माळवाडी असेल, DP road असेल, या भागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यास मदत होईल असे आवाहन त्यांनी जनतेला केलं आहे. प्रतिमाताई, तुम्ही आलात, तुमचं स्वागत व तुमच्या पुढील कारकिर्दीला, राजकीय कारकिर्दीला, उमेदवारीला आमच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.